नमस्कार मंडळी, आपलं गावठी कुक्कुटपालन आहे, तालुका राजापूर, जिल्हा रत्नागिरी, पेंडखळे गावामध्ये, चिपटेवाडीमध्ये. आज आपल्या फार्मवर आहे ना कुक्कुटपालन बघण्यासाठी कोल्हापूरवरून मंडळी आलेले आहेत. आतापर्यंत आहे ना नाही म्हटलं तर 20 ते 25 जण येऊन गेलेले आहेत कोल्हापूरचे. तर तुम्ही कुठून आलात आता?
मी कळ्यामधून आलो.
कळेमधून आले आहेत. तुमचं नाव कसं?
माझा अमोल कांबळे.
अमोल कांबळे. तुमचं नाव कसं?
बाळासाहेब कांबळे.
तर तुम्हाला कसं वाटलं आपलं कुक्कुटपालन?
छान छान, मस्त आहे केलं.
चांगलं आहे.
चांगले आहे, चांगले आहे.
पक्षी कसे आहेत? प्युअर गावठी आहेत?
पक्षाची पण क्वालिटी चांगली, प्युअर गावठी आहेत, प्युअर.
प्युअर गावठी आहे ते.
याच्यामध्ये काही क्रॉस वगैरे वाटलं?
नाही,
नाही नाही, काही क्रॉस नाही.
मग तुम्हाला जी दिलेली माहिती आहे ती कशी वाटली?
छान, अगदी अॅक्युरेट.
छान, अगदी व्यवस्थित.
व्यवस्थित वाटली ना? तर साधारणतः तुम्हाला इथे यायला किती वेळ लागला?
3 तास, 3.5 तास लागले.
3-3.5 तास लागले तुम्हाला यायला. अनुस्करामधून तुम्ही आलात?
हो हो.
अनुस्करामधून आलात. तर मंडळी हे बघा, कुक्कुटपालन सुरुवात करायची असेल ना तर तुम्ही व्हिजिट करा. ह्यांना आता भविष्यामध्ये करायचं पण ह्यांच्याकडे पक्षी आहेत.
हो, 20 पक्षी आहेत.
तुमच्याकडे आता किती पक्षी आहेत? 20 पक्षी आहेत. बघा, थोडा अभ्यास करून घ्या की ज्यांचा मोठा सेटअप आहे तिथे बघा त्यांचं नियोजन कसं आहे. पण आता माझी एक शेड आहे, पण ह्यांना मी सांगितलं की किती शेड करायचे आहेत, कशासाठी करायचे आहेत, त्याचा फायदा किती होणार आहे, तोटा किती होणार आहे, काय होणार आहे, त्याचं पूर्ण माहिती त्यांना मी सांगितलेली आहे.
बरोबर आहे, बरोबर.
शेडमध्ये जे पक्षी ठेवलेले आहेत तर इथे काय वास वगैरे येतो का?
नाही नाही, वास वगैरे काहीच नाही.
वास वगैरे काय नाही. क्लिनिंग कशी आहे?
छान, काही तुम्ही ट्रेनिंग पण अगदी अगदी व्यवस्थित आहे, काही प्रॉब्लेम नाही.
व्यवस्थित आहेत ना? तुम्हाला कसं वाटलं आपलं फार्म?
फार्म एकदम मस्त वाटला, छान वाटला एकदम. हां, मस्त आहे आणि हवेशीर आहे एकदम.
छोटा आहे आणि मस्त आहे, हवेशीर आहे.
ते चांगला मस्त आहे.
ओके, सांगायचं म्हटलं की येताना ह्यांना आज आपल्या इथे तालुका राजापूरमध्ये नाही म्हटलं तर ओणीपासून आतमध्ये जेव्हा येतात कळसवलीला त्यांना हरण बघायला मिळालं. आज मी स्वतः भेकरं म्हणतात आमच्याकडे. किती होते हरण?
दोन होती, दोन.
2 हरण होते.
हो.
बघा, एक चांगलं वाटलं मला की बाबा आपले जे पाहुणे मंडळी आले,
स्वतः मी माझ्या डोळ्याने बघितले, स्वतः मी माझ्या डोळ्याने बघितले, दोन हरणं होती.
2 हरणं होती.
हो हो.
ओके, तर आपले हे जे पक्षी आहेत ना याच्यामध्ये तुम्हाला असं काय वाटलं की कुठे क्रॉस वगैरे काय?
नाही, क्रॉस वगैरे तर काही अजिबात नाही. सगळी गावठी आहेत, टोटली गावठी आहेत.
माहिती टोटल तुम्हाला
माहिती पण तुम्ही छान दिला असा आणि अगदी म्हणजे काहीच प्रॉब्लेम नाही तुमच्या माहितीमध्ये, अगदी छान माहिती.
तरी मला वाटतं 1-1.5 तास झाला.
हो, 1.5 तास झाले, 1.5 तास झाले माहिती.
1.5 तास तरी येऊन झाला ना तुम्हाला.
हो हो हो.
बघा मंडळी, माहिती घ्यायची असेल ना तर तुम्ही येऊ शकता. फक्त एवढे की आम्ही आता एक नॉमिनल प्राईस चालू केलेलं आहे. काही म्हणजे गेल्या आठवड्यापासून आपण चालू केलेलं आहे. कारण की असं आहे की वेळ देणं पण गरजेचं आहे. बाहेरून येणारे जे एवढे लांबून येणारे मंडळी आहेत तर थोडं टाईम देणं गरजेचं आहे.
बरोबर.
ज्यांना शक्य नाही आहे ट्रेनिंगमध्ये यायला, कारण की आता पुढच्या महिन्यामध्ये आपल्याकडे ट्रेनिंग चालू होणार आहे, ज्यांना शक्य नाही तर तुम्ही येऊन फॉर्म चेक करू शकता, बघू शकता, माहिती घेऊ शकता आणि पूर्ण माहिती तुम्हाला देणार जी ट्रेनिंगला दिली जाणार. फक्त ट्रेनिंगमध्ये काही प्रॅक्टिकल गोष्टी असतात, याच्यामध्ये आम्ही तुम्हाला सांगू कसं.